INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ परिक्षेत्रातील गंभीर पाणी प्रश्न, डम्पिंग, रस्ते, दिवाबत्ती, सार्वजनिक स्वच्छता अशा व इतर अनेक मूलभूत नागरी समस्येबाबत तसेच अंबरनाथ परिक्षेत्रात पालिका प्रशासनाकडून सुरू असणाऱ्या अनेक विकास कामांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष उपस्थितीत पालिका मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेत अंबरनाथ नगरपालिका परिक्षेत्रातील अनेक मूलभूत नागरी समस्या मार्गी लावण्याबाबतच्या प्रशासनाला सूचना केल्या. सदर प्रसंगी माजी नगरसेवक रविंद्र करंजुळे, सुभाष साळुंके, शिवसेना शहरप्रमुख श्रीनिवास वाल्मिकी तसेच युवा सेनेचे अजिंक्य पाटील असे व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने जुन्या शासकीय शाळेचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या, सर्व अद्ययावत सुखसुविधा उपलब्ध असणाऱ्या नवीन लोकल बोर्ड शाळेच्या निर्माणाधीन असलेल्या वास्तूचे तसेच 90% पूर्णत्वास आलेल्या लोकल बोर्ड शाळेचा पाहणी दौरा केला. अंबरनाथ परिक्षेत्रातील गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी देखील शहरातील इतर खासगी शाळांप्रमाणे सर्व अद्ययावत सुखसुविधांयुक्त दर्जेदार अशा शासकीय शाळांमध्ये देखील शिक्षण घेऊ शकतो, ही संकल्पना सत्यातीत उतरवणाऱ्या सदर प्रभागाचे स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रशासनाकडील विशेष प्रयत्नाने सदर लोकल बोर्ड शाळेच्या माध्यमातून सत्यरूपी साकारल्याने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे विशेष कौतुक केले. तसेच सर्व अद्ययावत सुखसुविधा तथा सोयीनियुक्त निर्माणाधीन असलेली सदर लोकल बोर्ड शाळा अंबरनाथ परिक्षेत्रातील इतर शासकीय शाळांना एक प्रेरणारूपी पायंडा असल्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी विशेष नमूद केले. तसेच गत अनेक महिन्यांपासून निर्माणाधीन असलेल्या सदर लोकल बोर्ड शाळेचे 90% काम पूर्णत्वास आल्याने आगामी जून महिन्यात अंबरनाथ परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी सदर लोकल बोर्ड शाळा सुरू करण्याचा मानस देखील स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. तसेच सदर लोकल बोर्ड शाळेमध्ये मराठी व तामिळ शाळा क्रमांक 11 अशा दोन शाळा भरवण्यात येणार असून अंबरनाथ परिक्षेत्रातील गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी शहरातील इतर खासगी शाळांप्रमाणेच सर्व अद्ययावत सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न असल्याचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी विशेष नमूद केले. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून असे व इतर अनेक उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. तसेच अंबरनाथ पूर्वेकडील बॉम्बे हॉटेल समोरील रोड तथा अंबरनाथ स्टेशन ते शास्त्रीनगर मटका चौकापर्यंत जाणारा डीपी रोड आदी दोन महत्त्वपूर्ण रस्त्याच्या कामांबाबत पालिका प्रशासन मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याशी चर्चा करण्यात आली असून आगामी काही काळात सदर रोडचे काम लवकरच दृष्टिक्षेपात असल्याने सदर परिसरातील नागरिकांसाठी रहदारीचा प्रश्न कायमचा मार्गी लागणार असल्याचे देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी स्पष्ट केले. तसेच गत 5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्याने सदर प्रभागातील नागरिकांच्या माध्यमातून माजी लोकप्रतिनिधी या जबाबदारीने सदर प्रभागात राहणाऱ्या सर्व टॅक्सपेयर नागरिकांच्या मूलभूत नागरी समस्या निवारणाबाबत कटिबद्ध असल्याचे देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी यावेळेस विशेष नमूद केले. तसेच पालिका परिक्षेत्रातील नागरिकांनी शिक्षणासंबंधित सर्व अद्ययावत सुखसुविधांयुक्त लोकल बोर्ड शाळेमध्ये आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी पाठवण्याबाबतचे आवाहन देखील स्थानिक नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी उपस्थितांना केले. Bureau report, India Times News.
आज अंबरनाथ नगरपालिकेमध्ये डॉक्टर बालाजी किणीकर आणि आपले माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि बाकीचे नगरसेवक यांच्या संगती आम्ही आज मुख्याधिकारी साहेबांना भेट दिली होती. त्याच्यामध्ये अंबरनाथ शहरामध्ये जे विविध उपक्रम चालू आहे त्याच्याबद्दल चर्चा केली. प्रामुख्याने त्याच्यामध्ये दोन अंबरनाथ ईस्टमध्ये बॉम्बे हॉटेल समोरील रस्ता आणि स्टेशन ते शास्त्रीनगर होऊन मटका चौककडे जाणारा डीपी रोड याच्यावरती लवकरात लवकर काम सुरू करण्यासाठी मुख्याधिकारी साहेबांची चर्चा केली. छत्रपती शिवाजी भाजी मार्केट याच्या रिडेव्हलपमेंटमध्ये चर्चा चर्चा झालेली आहे. आणि आता जी आपली दोन शाळा चालू आहे त्यामध्ये एक शाळा आपली शिवमंदिरच्या इकडे चालू आहे आणि दुसरी लोकल बोर्ड शाळा जी आता 90% पूर्ण झालेली आहे आणि एका महिन्यात त्याचं संपूर्ण काम होऊन जूनपासून तिथे शाळेची सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये दोन शाळा, मराठी शाळा आणि तमिळ शाळा क्रमांक 11. तर तिथे आज पाहणी दौरा होता, किती कामं झालेली आहे ते सर्वांचे पाहणी झालेली आहे आणि लवकरात लवकर ती शाळा सुरू होणार यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.